जामीनपात्र गुन्ह्यामध्ये ॲज ऑफ राईट आरोपीला बेल मिळू शकतो, म्हणजे जामीन मिळू शकतो, पण त्यासाठी देखील त्याला एक शुअरिटी, जामीनदार तिथे द्यावाच लागतो. परंतु अजामीनपात्र गुन्ह्यामध्ये त्याला कोर्टाची डिस्क्रिशनरी पॉवर्स असते आणि मग त्याच्यामुळे कोर्टाला जर त्याच्या केसचं मेरिट पाहून कोर्ट डिस्क्रिशनवरती तो बेलचा, जामिनाचा जो अर्ज आहे तो डिसाईड करतो.
Law Talks with अमर या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण फौजदारी कायद्यातील जामीन या विषयावर चर्चा करणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट ज्योती इंजे मॅम. नमस्कार मॅम.
नमस्कार.
विषयाची सुरुवात करण्याआधी आमच्या प्रेक्षकांना जामीन ही काय संकल्पना आहे हे थोडक्यात सांगा.
जामीन ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे की ज्याच्यामध्ये आरोपीला जेव्हा न्यायालयीन कोठडी दिली जाते तेव्हा पूर्ण केसची प्रक्रिया संपेपर्यंत त्याला एक तात्पुरत्या स्वरूपात न्यायालयीन कोठडीतून मुक्त करण्यात येते आणि मग त्यासाठी कोर्टाच्या काही अटी आणि शर्थींचे त्याच्यामध्ये बंधनकारक केलेले असतात. मग त्याच्यामध्ये शुअरिटी असेल, म्हणजे जामीनदार देण्याची तरतूद असेल, किंवा त्याच्याकडे जर जामीनदार नसेल तर रोख रकमेचा जामीनदार देण्याची तरतूद केलेली आहे. आणि अशा पद्धतीने बेल घेतल्यानंतर आरोपी त्याची संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया म्हणजे संपूर्ण केस संपेपर्यंत जामिनावरती बाहेर येतो.
जामीन हा अधिकार आहे का? म्हणजे प्रत्येकाला जामीन मिळतोच का कोर्टाकडून?
नाही. जामिनाचे दोन प्रकार आहेत. म्हणजे जसे गुन्ह्याप्रमाणे बेल इन बेलेबल ऑफेन्स, म्हणजे असं म्हणलं जातं जामीनपात्र गुन्ह्याची काहीतरी लिस्ट आहे आणि अजामीनपात्र गुन्ह्याची लिस्ट आहे. तर जामीनपात्र गुन्ह्यामध्ये ॲज ऑफ राईट आरोपीला बेल मिळू शकतो, म्हणजे जामीन मिळू शकतो, पण त्यासाठी देखील त्याला एक शुअरिटी, जामीनदार तिथे द्यावाच लागतो. परंतु अजामीनपात्र गुन्ह्यामध्ये त्याला कोर्टाची डिस्क्रिशनरी पॉवर्स असते आणि मग त्याच्यामुळे कोर्टाला जर त्याच्या केसचं मेरिट पाहून कोर्ट डिस्क्रिशनवरती तो बेलचा, जामिनाचा जो अर्ज आहे तो डिसाईड करतो.
आता मॅम, तुम्ही जामीन पात्र आणि अजामीन पात्र गुन्ह्याबद्दल बोलला, तर ह्या दोघांमध्ये एक फरक काय आहे?
जामीनपात्र गुन्हा हा कमी गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात आणि अजामीनपात्र गुन्हे म्हणजे ज्याला आपण म्हणतो गंभीर स्वरूपाचे गुन्हे, मग ज्याच्यामध्ये 376 रेप सारखे गुन्हे असतात, 302 मर्डर सारखे गुन्हे असतात, 307 आहे. त्यानंतर ज्याची पनिशमेंट ही जास्त आहे कायद्यांच्या तरतुदीनुसार, ज्या गुन्ह्याची शिक्षा जास्त आहे, ज्याला गंभीर स्वरूप त्या गुन्ह्याचे आहे, अजामीनपात्र गुन्ह्यामध्ये जी आहे ती लिस्ट काही एक्झॉस्टिव्ह नाहीये कायद्यामध्ये दिल्याप्रमाणे, आणि त्यामुळे अजामीनपात्र आणि जामीनपात्र असे दोन कायद्यामध्ये वेगवेगळ्या कायद्यांचे प्रकार दिलेले आहेत.
आणि ह्या जामिनाचे काही प्रकार आहेत का?
हो, नक्कीच. कायद्यामध्ये जामिनाचे प्रकार दिलेले आहेत. मग त्यामध्ये आहे रेग्युलर जामीन, इंटरिम बेल ज्याला म्हणतो अंतरिम जामीन, अटकपूर्व जामीन आणि एक डिफॉल्ट बेल म्हणून 167(2) CRPC मध्ये त्याची तरतूद दिलेली आहे. असे जामिनाचे चार प्रकार आहेत.
मॅम, असं कधी कधी होतं की आपल्यावर गुन्हा दाखल होतो पण पोलीस वेळेत आरोपपत्र दाखल करत नाही. अशा वेळी जामिनाची काय प्रक्रिया आहे?
कायद्यामध्ये चार्जशीट दाखल करण्यासाठी विहित वेळ नमूद केलेली आहे आणि ती 60 आणि 90 दिवसांची अशी वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये तरतूद दिली, वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी तरतूद दिलेली आहे. आता जर पोलिसांनी तो जो आरोपपत्र आहे, ज्याला आपण चार्जशीट म्हणतो, ती जर वेळेवर कोर्टामध्ये दाखल नाही केली तर आरोपीला ॲज ऑफ राईट त्याचा अधिकार असल्यासारख्या सेक्शन 167(2) नुसार, ज्याला आपण डिफॉल्ट बेल म्हणतो CRPCच्या, त्यानुसार त्याला डिफॉल्ट बेल देण्यात येतो आणि त्यानंतर आरोपीची न्यायालयीन कोठडीतून मुक्तता होते.
अनेकदा एखाद्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होतो, मग त्याला अटक व्हायची भीती असते. अशा वेळी काय करावे?
जर आपल्याला अप्रिहेन्शन ऑफ अरेस्ट, ज्याला म्हणतो आपण की अटक होण्याची भीती आहे आणि त्याच्यावरती FIR नोंद असेल, तर अशी व्यक्ती कोर्टामध्ये कलम 438 नुसार अटकपूर्व जामिनासाठी अर्ज नक्कीच करू शकतो. तर कोर्ट त्यामध्ये तो अर्ज पाहून, ती FIR पाहून त्या आरोपीला खरंच अटकपूर्व देण्याची गरज आहे का, तो तपासासाठी पुढे सहकार्य करेल का, तो पळून जाणार नाही का, जाईल का आणि त्याची तपास यंत्रणेला त्याच्या अटकेची गरज आहे का, या सर्व बाबींचा विचार करून कोर्ट त्याला अटकपूर्व जामीन मंजूर करतात.
मॅडम, मी असं ऐकलंय की अॅट्रॉसिटीच्या कायद्यानुसार जर गुन्हा दाखल झाला तर अटकपूर्व जामीन मिळत नाही.
अॅट्रॉसिटी ऍक्ट 1989 ज्याला आपण म्हणतो, त्या कायद्यामध्ये सेक्शन 18 नुसार सेक्शन 438 CRPC ला दाखल करण्यासाठी नक्कीच बार आहे. परंतु सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचे काही निकाल आहेत, न्यायनिवाडे आहेत की ज्याच्यामध्ये अटकपूर्व जामीन हा अॅट्रॉसिटी मध्ये घेता येऊ शकतो.
अनेकदा असे होते की न्यायालय आरोपीला जामीन मंजूर करते पण जी अटी शर्ती ठेवते, जसं की जामीनदाराची पूर्तता तो करू शकत नाही, अशा वेळी त्या आरोपीने काय करावे?
बऱ्याच वेळी असं होतं की आरोपीला अटक केली जाते एखाद्या गुन्ह्यामध्ये आणि त्यानंतर आरोपीला जामीन मंजूर मेहरबान कोर्ट करतं, परंतु त्याच्याकडे जामीनदार नसतो. अशी सिच्युएशन बऱ्याचदा होते. परंतु अशा सिच्युएशन मध्ये मग ते modification or relaxation of that bail condition असं काही करता येऊ शकतं का, की याचं ऑलरेडी मेरिटवरती जामीन अर्ज डिसाईड झालेला आहे, परंतु त्याची काही बाबा जामीनदार नसेल, त्याची परिस्थिती नसेल किंवा त्याच्याकडे कोणी बघणारं नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टनी 2023 मध्ये रिट पिटिशन 421 मध्ये काही डायरेक्शन दिलेले आहेत की असा जर बेल अर्ज मंजूर झालेला असेल आणि तरी सुद्धा तो जामीनदार देऊ शकत नसेल तर त्यानुसार ती जी अटी शर्ती आहेत त्या रिलॅक्सेशन त्याच्यामध्ये देता येईल का किंवा ते द्यावेत आणि मग त्याला काही मुदत देता येईल का, किंवा त्याला रोख रकमेच्या जामिनावरती किंवा PR bond, ज्याला पर्सनल बॉन्ड आरोपीचा असं म्हटलं जातं, की तो दिल्यानंतर आरोपी बाहेर आल्यानंतर जामिनाची पूर्तता करू शकेल का, अशा काही तरतुदी आहेत. तर त्यानुसार आरोपी हा बाहेर येऊ शकतो.
मॅडम, अनेकदा असं होतं की आरोपीला जामीन मिळतो आणि त्याला अटी शर्ती टाकल्या जातात की तो प्रत्येक तारखेला हजर राहील, पण तो तारखेला हजर राहत नाही. अशा वेळी आरोपीला कोणत्या संकटांना सामना करावा लागू शकतो?
आरोपीला जामीन दिला असेल आणि काही अटी आणि शर्तींचे तो पालन करत नसेल, म्हणजे तारखेला हजर न राहणं, पोलीस स्टेशनला हजेरी न देणं, तर अशा केसमध्ये कोर्ट नक्कीच त्याचा जामीन रद्द करू शकतो. मग ते रद्द केल्यानंतर त्यासाठी त्याला अरेस्ट वॉरंट, अटक वॉरंट ज्याला म्हणलं जातं, ते आरोपीच्या विरोधात काढलं जातं. आणि तरी देखील तो हजर राहत नसेल तर मग त्यांनी जो जामीनदार दिलेला आहे त्या जामीनदाराला कोर्टात बोलवलं जातं आणि त्यानंतर त्या जामीनदाराला विचारलं जातं की आरोपी का तारखेला हजर राहत नाही, कारण त्या जामीनदाराने त्याची शुअरिटी घेतलेली असते की तो मेहरबान कोर्टामध्ये इथून पुढील सर्व तारखांना हजर राहील.
मॅडम, आता तुम्ही बोलला की न्यायालय जामीन रद्द करू शकते. आणखी अशा कोणत्या परिस्थिती आहे ज्यामध्ये न्यायालय जामीन रद्द करू शकते?
जर आरोपीला काही अटी आणि शर्तींवरती मेहरबान कोर्टाने जामीनदार दिलेला असेल आणि अशा अटी आणि शर्तींमध्ये जर आरोपी व्यत्यय आणत असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तपास यंत्रणेमध्ये व्यत्यय आणत असेल, समजा जर जो इव्हिडन्स कलेक्ट केलेला आहे त्या साक्षीदारांना घाबरवत असेल, भीतीचे वातावरण तिथे निर्माण करत असेल, ते साक्षीदार पुढे कोर्टमध्ये येण्यास, साक्ष देण्यास धजावत नसतील आरोपीच्या भीतीपोटी, तसेच टॅम्परिंग ज्याला म्हणतात इव्हिडन्स करत असेल, तर मग अशा परिस्थितीमध्ये मेहरबान कोर्ट आरोपीचा जामीन हा रद्द करू शकतो.
धन्यवाद मॅडम, आपण आलात आणि आमच्या प्रेक्षकांना जामीन या संकल्पनेविषयी तसेच फौजदारी कायद्यातील या जामीन या संकल्पनेबद्दल माहिती दिली. आपण जर आमचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.